श्रीमद भगवद्गीता अध्याय क्रमांक पाच, कर्मसन्यास योग, श्री ज्ञानेश्वरी. मग पार्थू श्रीकृष्णा ते म्हणे, हा हो हे कैसे तुमचे बोलणे, एक होय तरी अंतःकरणे विचारू ये. मागा सकळ कर्माचा संन्यासू, तुम्हीची निरोपिला होता बहुवसू, तरी कर्मयोगी केवी अतिरसू पोखीत सापुडती. ऐसे द्वर्थ हे बोलता आम्हा नेनत यांच्या चित्ता, आपुलिया चाडे श्री अनंता उमजू नोव्हे. एके एक सारा ते बोधिजे, तरी एक निष्ठची बोलिजे, हे आणि की काय सांगिजे तुम्हा प्रती. तरी याची लागी तुमते म्या राऊळासी विनविले होते, जे हा परमार्थु ध्वनिते न बोलावा. परी मागील असो देवा, आता प्रस्तुती उकलू देखावा, सांगे दोही माझी बरवा मार्गु कवन. जो परिणामींचा निर्वाळा अचुंबित ये फळा, आणि अनुष्ठिता प्रांजाळा सावियाची. जैसे निद्रेचे सुख न मोडे, आणि मार्गो तरी बहुसाल सांडे, तैसे सुखासन सांगडे सोहपे होय. येणे अर्जुनाचे निबोले, देवो मनी रिझले, मग होईल ऐके म्हणितले संतोषोनिया. देखा कामधेनू ऐसे माये, सदैवा जया होये, तो चंद्रुही परी लाहे खेळावया. पाहे पा श्री शंभूची प्रसन्नता, तया उपमन्यूचिया आर्ता, क्षीराब्धी दूध भाता देईजे चिना. तैसा औदार्याचा कुरुठा, श्रीकृष्ण आपू जाहलिया सुभटा, का सर्व सुखांचा वसवटा तोची नोहावा. एत चमत्कारू कायसा, गोसावी श्री लक्ष्मीकांता ऐसा, आता आपुलिया सवेसा मागावा की. म्हणूनी अर्जुने म्हणितले, हा सोनिया ये रे दिदले, तेची हे सांगेन बोलिले काय कृष्णे. तो म्हणे गा कुंती सुता, हे संन्यासयोगी विचारिता, मोक्ष करू तत्वता दोन्हीही होती. तरी जाना नेना सकळा, हा कर्मयोगु केर प्रांजळा, जैसे नाव स्त्रिया बाळा तोय तरणी, तैसे सारा सार पाहिजे, तरी सोहपा हाची देखिजे, येणे संन्यास फळ लाहिजे अनायासे. आता याची लागे सांगेन, तुझ संन्यासियाचे चिन्ह, मग सहजे हे अभिन्न जाणसी तू. तरी गेली याची से न करे, न पवता चाड न धरे, जो सुनिश्चळू अंतरी मेरू जैसा. आणि मी माझे ऐसे आठवण, विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. जो मने ऐसा जाहला, संगे तोची सांडिला, म्हणून सुखे सुख पावला अखंडित.
आता गृहादिका घवे ते काही न लगे त्यजावे, जे घेते जाहले स्वभावे निस्संगू म्हणौनी. देखे अग्नी विझोनी जाये, मग जे राखोडी केवळ होये, तये ते कापूसे गिवसु ये जियापरी. तैसा असतेनि उपाधी नाकळीजे तो कर्मबंधी. जयाचिये बुद्धी संकल्पू नाही, म्हणोनी कल्पना जै सांडे, तैची गा संन्यासू घडे. ये कारणे दोन्ही सांगडे संन्यास योगू. ये रवी तरी पार्था जे मूर्ख होती सर्वथा, ते सांख्य योगू संस्था जाणती केवी. सहजे ते अज्ञान म्हणून म्हणती ते भिन्न, ये रवी दीपा प्रती काही आनान प्रकाशु आहाती. पै सम्यक येणे अनुभवे, जिही देखिले तत्व आघवे, ते दोही तेही ऐक्य भावे मानिती गा. आणि सांख्य जे पाविजे तेची योगी गमिजे, म्हणून ऐक्य दोही ते सहजे या परी. देखे आकाशा आणि अवकाशा भेदू नाही जैसा, तैसे ऐक्य योग्य संन्यासा ओळखे जो. तयासीची जगी पाहले, आपण पे तेनेची देखले, जया सांख्ययोग जाणवले भेदे विन. जो युक्तिपंथे पार्था चढे मोक्ष पर्वता, तो महासुखाचा निमथा वहिला पावे. येरा योग स्थिती जया सांडे, तो वायाची गा हव्यासी पडे, परिप्राप्ती कही न घडे संन्यासाची. जेणे भ्रांतीपासून हिरतले, गुरुवाक्ये मन धुतले, मग आत्मस्वरूपी घातले रोवूनिया. जैसे समुद्री लवण न पडे, तव वेगळे अल्प आवडे, मग होय सिंधूची एवढे मिळे तेव्हा. तैसे संकल्पोनी काढिले, जयाचे मनची चैतन्य जाहले, तेने एकदेशी परिव्यापिले लोकत्रय. आता करता कर्म करावे, हे खुंटले तया स्वभावे, आणि करी जरी आघवे तरी अकर्ता तो. जे पार्था तया देही मी ऐसा आठवू नाही, तरी कर्तृत्व कैची काही उरे सांगे. ऐसे तनुत्यागे विन अमूर्ताचे गुण दिसती संपूर्ण योगयुक्ता. ये रवी अनिकांची ये परे, तोही एक शरीरे, अशेषांही व्यापारी वर्ततू दिसे. तोही नेत्री पाहे, श्रवणी ऐकतू आहे, परी ते तींचा सर्वथा नोव्हे नवल देखे. स्पर्शासी तरी जाणे, परिमळू सेवी घ्राणे, अवसरोचित बोलणे तयाही आथी. आहारा ते स्वीकारे, त्यजावे ते परिहरे, निद्रेची या अवसरी निधिजे सुखे.
आपुलेनी इच्छावशे तोही गा चालतू दिसे, पै सकळ कर्म ऐसे रहाटे कीर. हे सांगो काई एकेक देखे श्वासोश्वासादिक आणि निमिषोन्मेष आदि करुणी. पार्था तयाचे ठाई हे आघवेची आथी पाही, परी तो करता नव्हे काही प्रतीतिबळे. जे भ्रांती सेजे सुतला तै स्वप्न सुखे भूतला, मग तो ज्ञानोदयी चेईला म्हणोनिया. आता अधिष्ठान संगती अशेषाही इंद्रिय वृत्ती आपुलालिया अर्थे वर्तत आहाती. दीपाचेनी प्रकाशे गृहींचे व्यापार जैसे देही कर्म जात तैसे योगयुक्ता. तो कर्मे करी सकळे परिकर्म बंधाना कळे, जैसे न सिंपे जळी जळे पद्मपत्र. देखे बुद्धीची भाषणे निजे मनाचा अंकुरनु दैजे, ऐसा व्यापारू तो बोलिजे शारीरुगा. हेच मराठे परियेशे तरी बाळकाची चेष्टा जैसे योगिये कर्मे करीती तैसे केवळा तनु. मग पांच भौतिक संचले जेव्हा शरीर असे निदेले, तेथ मनची राहाटे ऐकले स्वप्नी जेवी. नवल एके धनुर्धरा कैसा वासनेचा पसारा, देहा होऊन उजगरा परी सुखदुःखे भोगी. इंद्रियांच्या गावी नेनिजे ऐसा व्यापारू जो निपजे, तो केवळू गा म्हणिजे मानसाचा. योगिये तोही करीते परिकर्मे ते न बांधिजते, ते सांडिली आहे संगती अहंभावाची. आता जाहालिया भ्रमहत जैसे पिशाचाचे चित्त, मग इंद्रियांचे चेष्टित विकळू दिसे. स्वरूप तरी देखे आळविले ऐके शब्दू बोले मुखे परिज्ञान नाही. हे असो काजे विन जे जे काही कारण ते केवळ कर्म जाण इंद्रियांचे. मग सर्वत्र जे जाणते ते बुद्धीचे कर्म निरुते ओळख अर्जुना ते म्हणे हरी. ते बुद्धी धुरे करुणी कर्म करीती चित्त देऊनी, परी ते नैष्कर्म्यापासूनी मुक्त दिसते. जे बुद्धीची ठाऊनी देही तया अहंकाराची सेची नाही, म्हणून कर्मेंची करिता पाही चोखाळले. आगा करीते न विन कर्म तेची ते नैष्कर्म्य, हे जाणती सुवर्म गुरुगम्य जे. आता शांत रसाचे भरिते सांडिता हे पात्राते, जे बोलणे बोला परवते बोलवले. येथ इंद्रियांचा पांगू जया फिटला आहे चांगू, तयासीचे आथी लागू परिसावया.
हा असो अतिप्रसंगू न संडीपा कथा लागू, होईल श्लोक संगती भंगू म्हणौनिया. जे मना आकळिता कुवाडे, घाघुसिता बुद्धी नातुडे, ते दैवाचेनि सुरवाडे सांगवले तुझ. जे शब्दातीत स्वभावे, ते बोलीची जरी फावे, तरी आणिके काय करावे सांगे कथा. हा आरती विशेषू श्रोतयांचा, जाणोनी दास निवृत्तीचा, म्हणे संवादू तया दोघांचा परिसोनी परिसा. मग श्रीकृष्ण म्हणे पार्था ते, आता प्राप्तांचे चिन्ह पुरते, सांगेन तुझ निरुते चित्त देई. तरी आत्मयोगे आथिला, जो कर्मफळांशी विटला, तो घर रिगोनी वारिला शांती जगी. येरू कर्मबंधे किरीटे, अभिलाषाचिया गाठे, कळासला खुंटी फळभोगाच्या. जैसा फळाचिये हावे, तैसे कर्म करी आघवे, मग न कीजेची येणे भावे उपेक्षी जो. तो जयाकडे वासू पाहे, तेवती सुखाची सृष्टी होये, तो मने तेथ राहे महाबोधू. नवद्वार देही तो असतूची परी नाही, करी तूची न करी काही फलत्यागी. जैसा का सर्वेश्वरू पाहिजे तव निर्व्यापारू, परी तोची रचित विस्तारू त्रिभुवनाचा. आणि करता ऐसे म्हणिपे, तरी कवने कर्मी न शिंपे, घे हातू पावो न लिंपे उदास वृत्तीचा. योग निद्रा तरी न मोडे, अकर्तेपणा सळू न पडे, परी महाभूतांचे दळवाडे उभारी भले. जगाच्या जीवी आहे, तरी कवनाचा कही नोहे, जगची होय जाये तो शुद्धिहीनेने. पाप पुण्ये अशेषे पासींचे असतू न देखे, आणि साक्षी होऊन ठके येरी गोठी कायसी. पै मूर्तीचेनी मेळे, तो मूर्तची होऊनी खेळे, परी अमूर्तपण न मैळे दादुलयाचे. तो सृजी पाळी संहरे, ऐसे बोलती जे चराचरे, ते अज्ञान गा अवधारी पंडुकुमरा. ते अज्ञान जै समूळ तुटे, तै भ्रांतीचे मसैरे फिटे, मग अकर्तृत्व प्रकटे ईश्वराचे. येथ ईश्वरू एक अकर्ता, ऐसे मानले जरी चित्ता, तरी तोची मी हे स्वभावता आदीची आहे. ऐसे निविवेके उदो चित्ते, तयासी भेदू कैसा त्रिजगते, देखे आपुलिया प्रतिती जगची मुक्त.
जैसी पूर्व दिशेच्या राऊळे उदया येताची सूर्य दिवाळे, ये येरी ही दिशा तियेची काळी काळीमा नाही. बुद्धिनिश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपणा आपण ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण अहर्निशी. ऐसे व्यापक ज्ञान भले जयांची या हृदयागी वसित आले, तयांची समता दृष्टी बोले विशेषु काही. एक आपण पाची जैसे ते देखती विश्व तैसे, हे बोलणे कायसे नवलू येथ. परी दैव जैसे कवतिके कहीची दैन्य न देखे, का विवेकू अनोळखे भ्रांती ते. ना तरी अंधकाराची वाणी जैसा सूर्य न देखे स्वप्नी, अमृत नायके काणी मृत्युकथा. हे असो संतापू कैसा चंद्र न स्मरे जैसा, भूते भेदुने नती जैसा ज्ञानी येते. मग हा मशकू हा गजू की हा श्वपचू हा द्विजू, पैल इतरू हा आत्मजू हे उरले के. ना तरी हे धेनु हे श्वान एक गुरु एक हीन, हे असो कैचे स्वप्न जागतया. एत भेदू तरी की देखावा जरी अहंभाव उरला होवावा, तो आधीची नाही आघवा आता विषमो काही. म्हणून सर्वत्र सदा सम ते आपणाची अद्वय ब्रह्म, हे संपूर्ण जाणे वर्म समदृष्टीचे. जीही विषय संगुण सांडिता इंद्रिया ते न दंडिता, परिभोगिली निसंगता कामने विन. जीही लोकांचे नि आधारे लौकिकेची व्यापारे, परी सांडिले निदसुरे लौकिकू हे. जैसा जना माझी खेचरू असतुची जना नोव्हे गोचरू, तैसा शरीरी परी संसारू नोळखे तया ते. हे असो पवनाचे निमेळे जैसे जळीची जळ लोळे, ते आणिके म्हणती वेगळे कल्लोळ हे. तैसे नामरूप तयाचे येरवे ब्रह्मचितो साचे, मन साम्या आले जयाचे सर्वत्र गा. ऐसे समदृष्टी जो होये तया पुरुषा लक्षणही आहे. अर्जुना संक्षेपे सांगेन पाहे अच्युत म्हणे. तरी मृगजळाचे निपुरे जैसे न लोटीजे का गिरे वरे, तैसा शुभाशुभी न विकरे पातलिया जो. तोची तो निरुता समदृष्टी तत्वता, हरी म्हणे पंडुसुता तोची ब्रह्म.
जया आपण पे सांडुनी काही, इंद्रिय ग्रामावरी येणेची नाही, तो विषय न सेवी. हे काही विचित्र येथ. सहजे स्वसुखाचेनी अपारे, सुरवाडलेनी अंतरे, रचिला म्हणोनी बाहिरे, पाऊल न का घाली. सांगे कुमुददळाचेनी ताटे, जो जेविला चंद्रकिरणे चोखटे, तो चकारू काही वाळुवंटे चुंबितू असे. तैसे आत्मसुख उपाईले, जयासी आपणपेची फावले, तया विषयो सहज सांडवले. म्हणो काही येरवे तरी कौतुके, विचारुनी पाहे पानिके, या विषयांचेनी सुखे झकविती कवन. जिही आपणपे नाही देखिले, तेची ही इंद्रियार्थी रंजले, जैसे रंकू का आळुकिले तुषा ते सेवी. नातरी मृगे तृषा पीडिते, संभ्रमे विसरोनी जळाते, मग तोय बुद्धी बरडिते ठाकूनी येते. तैसे आपणपे नाही दिठे, जया ते स्वसुखाचे सदा खरांटे, तयासीची विषय हे गोमटे आवडती. येरवे विषयी सुख आहे, हे बोलणेची सारिखे नोव्हे, तरी विद्युस्फुरणे का न पाहे जगामाजी. सांगे वात वर्ष आतपू धरे, ऐसे अभ्रछायाची जरी सरे, तरी त्रिमाळिके धवळारे करावे का. म्हणून विषय सुख जे बोलिजे, ते नेनता गा वाया जल्पिजे, जैसे महुरका म्हणिजे विषय कंदाते. ना तरी भौमा नाम मंगळू, रोहिणी ते म्हणती जळू, तैसा सुख प्रवादू बरळू विषयी कुहा. हे असो आघवी बोली, सांगपा सर्पफणीची सावली, ते शीतल होईल केतुली मूषकासी. जैसा आमिष कवळू पांडवा, मिनून सेवी तवची बरवा, तैसा विषय संगू आघवा निभ्रांत जाणे. हे विरक्ताचिये दिठे, जै न्याहाळीजे किरीटे, तै पांडुरोगाचिये पुष्टी सारिखे दिसे. म्हणून विषय भोगी जे सुख, ते साध्यंतची जाण दुःख, परी कायकी जे मूर्ख न सेविता न सरे. हे अंतर नेनती बापुडे, म्हणून अगत्य सेवने घडे, सांगे पूय पंकीची किडे काय चिळसी घेती. तया दुःखियान दुःखची जिव्हारे, ते विषय कर्दमींचे दुर्धर, ते भोगजळींचे जलचर सांडिते केवी. आणि दुःख योनी जिया आहाती, तिया निरर्थका तरी नभती, जरी विषयांवरी विरक्ती धरिती जीव.
ना तरी गर्भवासादी संकट का जन्म मरणींचे कष्ट हे विसावे विनवाट वाहवी कवने. जरी विषयी विषय सांडिजेल तरी महादोषी के वसिजेल आणि संसारू हा शब्दू नवेल लटिका जगी. म्हणोनी अविद्या जातना तिले ते तिहीची साच दाविली जिहे सुखबुद्धी घेतले विषय दुःख. या कारणे गा सुभटा हा विचारिता विषय ओखटा तू जने कही या वाटा विसरो निजाशी. पैया ते विरक्त पुरुष त्यजिती का जैसे विष निराशा तया दुःख दाविले नावडे. ज्ञानी यांच्या ठाई याची मातुही कीर नाही देही देहभाव जिही स्ववश केले. जयांते बाह्याची भाष नेनिजेची निशेष अंतरी सुख एकाथी. परी ते वेगळेपणे भोगिजे जैसे पक्षी फळ चुंबिजे तैसे नव्हे ते विसरिजे भोगी ते पनही. भोगी अवस्था एकी उठे ते अहंकाराचा अचळू लोटे मग सुखे सिगे आटे गाढेपणे. ती ये अलिंगमेळी होय आपे आप कवळे तेथ जळ जैसे जळी वेगळे न दिसे. का आकाशु वाई हारपे तेथ दोन्ही हे भाष लोपे तैसे सुखचिवरे स्वरूपे सुरती तिये. ऐसे द्वैताची भाष जाय मग मनो जरी एकची होय तरी तेथ साक्षी कवनु आहे जाणते जे. म्हणोनी असो हे आघवे येत न बोलणे काय बोलावे ते कुणाची पावले स्वभावे आत्माराम. जे ऐसे निसुखे मातले आपणापाची आपण गुंतले ते मी जाणे निखळ ओतले सामरस्याचे. ते आनंदाचे अनुकरण सुखाचे अंकुर की महाबोधे विहार केले जैसे. ते विवेकाचे गाव की परब्रह्मीचे स्वभाव ना तरी अहंकाराले अवयव ब्रह्मविद्येचे. ते सत्वाचे सात्विक की चैतन्याचे आंगिक हे बहु असो एकैक वाणीसी काही. तू संतस्तवनी रतसी तरी कथेची से न करीसी की निराळी बोल देखसी सनागर.
परी तो रसातिशयो मुकुळी मग ग्रंथार्थ दीपू उजळी करी साधु हृदय राऊळी मंगळ उखा. ऐसा श्री गुरुचा उवाईला निवृत्तीदासासी पातला. मग तो म्हणे श्रीकृष्ण बोलिला तेची ऐका. अर्जुना अनंत सुखाच्या डोही एक सरा तळूची घेतला जीही मग स्थिरावूनी तेही तेची जाहले. अथवा आत्मप्रकाशे चोखे आपण पेची विश्व देखे तो देहेंची परब्रह्म सुखे मानू येईल. जे साचोकारे परम ना ते अक्षर निस्सीम जिये गावींचे निष्काम अधिकारी ये. जे महर्षी वाढले विरक्ता भागा फिटले जे निसंशया पिकले निरंतर. जिही विषयापासोनी हिरतले चित्त आपुले आपण जिंतिले ते निश्चित जेथ सुतले चेतीची ना. ते परब्रह्म निर्वाण जे आत्मविदांचे कारण तेची ते पुरुष जाण पंडुकुमरा. ते ऐसे कैसे निज हाले जे दोहींची ब्रह्मत्वा आले हे पुससी तरी भले संक्षेपे सांगो. तरी वैराग्याचे नि आधारे जीही विषय दौडूनी बाहिरे शरीरी एकंदरे केले मन. सहजे तीही संधी भेटी जेथ भ्रूपल्लवा पडे गाठी तेथ पाठी मोरी दिठी पारखोनिया. सांडुनी दक्षिण वाम प्राणापान सम चित्तेसी व्योम गामिये करीती. तेथ जैसी रथ्योदके सकळे घेऊनी गंगा समुद्री मिळे मग एक एक वेगळे निवडून ये. तैसी वासनांतराची विवंचना मग आपैसी पारुखे अर्जुना. जे वेळी गगनी लयो मना पवने कीजे जेथ हे संसार चित्र उमटे तो मनोरूप पटू फाटे जैसे सरोवर आटे मग प्रतिमा नाही. तैसे मन येथ मुद्दल जाये मग अहम भावादिक के आहे म्हणून शरीरेची ब्रह्म होये अनुभवितो. आम्ही मागाहन सांगितले जे देहीची ब्रह्मत्व पावले ते येणे मार्गे आले म्हणूनिया. आणि यमनियमांचे डोंगर अभ्यासाचे सागर क्रमोनी हे पार पातले ते. तीही आपणपे करुणी निर्लेप प्रपंचाचे घेतले माप मग साचाचेनी रूप होऊनी ठेले. ऐसा योगयुक्तीशी उद्देशु जेथ बोलिला तेथ अर्जुन सुंदंशु म्हणोनी चमत्कारिला. ते देखिलिया कृष्णे जाणितले, मग हासुनी पार्था ते म्हणितले, काही पाचित्त उवाईले ये बोली तुझे. तव अर्जुन म्हणे देऊ, परचित्त लक्षणांचा राव, भला जाणितला जो भाव मानसू माझा. म्या जे काही विवरुणी पुसावे, ते आधीची जाणितले देवे, तरी बोलिले तेची सांगावे विवळ करुणी. येरवे तरी अवधारा, जो दाविला तुम्ही अनुसारा, तो पवन्याहुनी पाय उतारा. सोपा जैसा तैसा सांख्याहुनी प्रांजळ, परी आम्हा सारिकिया आभोळा. येथ आहाती परी काही काळा, तो साहो येवरू. म्हणून एक वेळ देवा, तोची पडताळा घेयावा, विस्तरेल तरी सांगावा साध्यंतुची. तव श्रीकृष्ण म्हणती हो का, तुझ हा मार्गु गमला निका, तरी काय जाहले ऐकी जो का, सुखे बोलो. अर्जुना तू परिससी परिसोनी अनुष्ठिसी, तरी आम्हासी चिवानी कायसी सांगावयाची. आधीच चित्त मायेचे वरिमिष जाहले पडियंतयाचे, आता ते अद्भुतपण स्नेहाचे कवन जाणे. ते म्हणो कारुण्यरसाची वृष्टी, की नवया स्नेहाची सृष्टी, हे असोनी निजे दृष्टी हरीचे वानू. जे अमृताची ओतली की प्रेमची पिऊनी मातली, म्हणून अर्जुन मोहे गुंतली निघोनेने. हे बहु जे जे जल्पिजेल, ते तकतेसी फाकू होईल, परी ते स्नेहरूपा न येल बोलवरी. म्हणून विसुरा काय येणे, तो ईश्वरू आकळावा कवने, जो आपुले मान नेने आपणची. तरी मागील ध्वनी आतू, मज गमला सावियाची मोहितू, जे बलत्कारे असे म्हणतू परिस बापा. अर्जुना जेने जेने भेदे, तुझे का चित्त बोधे, तैसे तैसे विनोदे निरूपिजेल. तो काईसया नाम योगू, तयाचा कवन उपेगू, अथवा अधिकार प्रसंगू कवना येथ. ऐसे जे जे काही उक्त असे इये ठाई, ते आघवेची पाही सांगेन आता. तू चित्त देऊनी अवधारी, ऐसे म्हणोनी श्रीहरी बोलिजेल ते पुढारी. कथा आहे श्रीकृष्ण अर्जुनासी संगू, न सांडोनी सांगेल योगू, तो व्यक्त करू प्रसंगू म्हणे निवृत्तीदासू. हरि ओम तत्सत.
इति श्रीज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां कर्मसन्न्यासयोगो नाम पंचमोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु.